नमस्कार, मी राज क्षीरसागर, डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचा प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र तथा लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचा सचिव. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, क्षीरसागर परिवाराच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं, माझी सामाजिक संघटनाच्या वतीनं मी संपूर्ण महाराष्ट्राला, लातूर जिल्ह्याला माझ्या वतीने दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपली दिवाळी ही सुखी, समृद्धी, संपत्तीची जावं, आपल्या जीवनात भरभराट यावं, आपल्या जीवनात अनेक जे येणारे संकट आहेत ते दूर व्हावं, कोणतेही संकट न येता आपले जीवन चांगलं जावं, आपली दिवाळी चांगली साजरी व्हावं. कारण की लातूरकर हे आदरणीय विलासराव देशमुख साहेबापासून एक सुसंस्कृत लातूर आहे. आणि मी हरकत नाही मी असं म्हणायला की लातूरला 12 महिने दिवाळी असली असेल असं मला वाटतं. कारण की लातूरची घडामोड ही सन्मान्य आदरणीय विलासराव देशमुख साहेबापासून ते दिलीपराव साहेबापासून ते अमित देशमुख साहेबापासून ते धीरजभैयापासून एवढं सुसंस्कृत लातूर जपलेलं आहे त्याने. ते आज तागायत शांत कायद्याचं राज्य आहे, शांतता आहे, सुव्यवस्था आहे, याच्या मागं देशमुख परिवार आहे हे नाकारता येत नाही. त्यामुळं मी दिवाळीच्या वतीनं आपल्या समस्त लातूरकरांना, महाराष्ट्रातील महाराष्ट्रीयांना दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.